तर गुड मॉर्निंग. बघा मी बारिशना मी आंघोळ केली, लोक ते विचारलं नाही आणि मी लागली स्वयंपाकाला. बघा आता वाजल्यात अकरा वाजल्यात आणि थोड्याच वेळात कृष्णा पण येईल शाळेतनं आणि मला करायचं आता स्वयंपाक. का तर ह्यांनी शूटिंग लावली, पीठ ती मळले, भाजी पण टाकली, भांडी ती घासून आली. आता राहिल्यात फक्त चपात्या लाटायच्या. तर चला मी चपात्या पण लाटते आणि खाली शूटिंग कसं चाललंय ती पण दाखवते तुम्हाला. तर बघा माझ्या चपात्या लाटून झाल्यात इथं बघा एवढ्या लाटल्या चपात्या. आणि आता घेतल्यात भाकरी करायला. आता भाकरी करायचं पीठ आणि बस सगळ्यांना वाढायचं जेवायला. आणि मला पण लई भूक लागली. तर चला मी आता आवरून घेते सगळ्यात अगोदर भाकरी करते आणि नंतर जेवण करून घेते. तर बघा जेवण इथे झालं आणि माझी घरातली कामं पण आवरून झाल्यात. आता वाजल्यात तीन वाजल्यात बघा आणि सगळं किचन कट्टा आहे ते मी सगळं आवरून भांडी ती घासून आणि पिहू पण वरती झोपले. त्याच्यामुळे आता कामावरून मी चालले वरती. इथं पिहूला झोपवले पण इकडं आहे नेमकं ताट. कशी झोपली वरती झोळी बांधली इकडं आणि इकडं. आता पण झोपी गेल्या. कृष्णा आहे. कृष्णा काय करतोय गाडीला? काय करतो गाडीला? हा
मी असं केलं, असं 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 आणि असं असं असं.
ज्येष्ठ कामच आत्ताच आवरलंय सगळं. स्वयंपाक इथे सगळ्यांचा, जेवण इथे, धुणं भांडी, फरची किचन लय घाण झालं होतं. किचन पुसून घेतलं. आत्या मगाशी आलत्या, तिकडे गेल्या होत्या. पिहूला पण झोपवलं. कृष्णा जातोय आपांच्या माग माग. मला दाखवते कृष्णा काय करतोय ते. काय करतोय रे? हा एकदम मी गॅलरीतून शूट करते.
हॅलो मित्रांनो, आता आजीला पिवला आणि हुडकाय चाललोय.
मला सोडून गेल्यात.
पण सोडून गेल्यात, आम्ही चाललोय. पण चला चल जाऊया.
थांब की, सोड की. तर बघा आता इकडनं गेल्यात, आम्ही इकडं चाललोय, उलट चाललोय. ए थांब, पळू नको.
दे तिकडं थांबा, थांब, मी आजीचं शूटिंग घेतो.
कृष्णाला आजी दिसली बघा तिकडे तुम्हाला. हा चालूच राहू दे असं. कृष्णाला आजी गवली. कशी चालती ऍक्टिंग करून दाखव. थांब की. आजीकडे काय
आजी
हो, आणि तो कशाला आला या?
आलो.
तू बी आली होय.
आम्ही आम्ही आजीला पिहूला हुडकायला आहे का नाही?
का घरी यायची नाही अजून तू?
पिहू बी गवली ना आजी बी गवली.
जा आता तिकून तसं ये, आम्ही येतो इकडून. जा स्वयंपाक पाणी कशाला यायची?
इथं आत्या पण गवल्या आणि पिवडी पण गवली. हा कसली खुश झाली पिहू.
जा की मग चल तुझ्याकडे, तुझे व्हिडिओ.
अहो कृष्णा म्हणला आजी कुठे? मग म्हणलं पप्पांना विचार जायचं का, म्हणून आम्ही आलो. म्हणलं हिकडनं जा, हिकडनं गावायच्या नाही. पिहून मी आलो बघा घरी आताच फिरून. तेवढे चालत त्यांच्याकडे चालले आता. होय वा. हा हा हा, धरा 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 धरा. येऊ काय आणलंय आप्पा? खेकडा. कसलं ठीक आहे.
खेकडा. ते मांदव.
काय म्हणते?
काय म्हणते पिव?
काय आणले आप्पा तुम्ही म्हणते ते?
खेकडा खेकडा.
खेकड्याची भाजी करणार आहेत आता आप्पा. ह्याचं सगळं पाय फी तोडलं तरी हलतोय. एक पाय आहे की त्याला, दोन आहेत आप्पा. कसं खेकडा हलतोय. अयो, इकडं आप्पांनी सगळं बारीक केलंय. तिथं ताटात घेतलेलं काय म्हणतात तसलं, काय काय म्हणतात त्याला आप्पा?
हम्म. ते खेकड्याच्या नांग्या.
हा ती बारीक करून घेतात आप्पा. इकडे बघा आप्पांनी जी नांगे होते त्याचा रसा करून घेतला एकदम, म्हणजे बारीक मिक्सरला बारीक करून असं हे केलंय त्याचं. आणि ही काय आप्पा त्याचं
त्याचं ते वरचं खेकड्याचं.
खेकड्याचं वरच.
हम्म.
आणि कढई तापाय ठेवली तर ह्याच्यामध्ये टाकले तेल. कांदा कशाला टाकायचा आप्पा?
घे ना.
मी इथं कांदा कापलाय बघा, तीन कांदा कापून घेतले बारक बारक.
ते कोथमीर ते कुठं या?
हा ह्याच्यात कुटून ठेवले. ह्याच्यामध्ये बघा आलं लसूण आणि कोथिंबीर ही बारीक करून ठेवले मी. आप्पा आता ह्याच्यामध्ये टाकतात सगळं. आता टाकतात कांदा भाजायला. आज आप्पा भाजी करणार आहेत खेकड्याची, मला नाही येत करता भाजी. हे तर आप्पा आता आलं लसूणची पेस्ट टाकून घेणार आहेत ह्या कांद्यामध्ये. कांदा नाही भाजला आप्पा?
कांदा भाजतो सगळं होतं.
आलं लसूणची एक पेस्टची पुढे टाकतोय ह्याच्यात.
आता टाकायचं, आता टाकायचं त्यात हळद.
बरे आप्पा टाक. आ हळद टाकायची आता.
हम्म.
आप्पांची रेसिपी आजची खेकड्याच्या भाजीची.
ते टाकली हळद आपण.
अहो बस की
तुला नाही माहिती खेकड्याच्या कालनाला काय काय लागतं ते, मला माहिती आहे. मी खेकड्याचं कालवण केलेलं आहे.
एक चमचा टाकलाय तुम्ही टाच भरून,
हा टाकून दे ना.
लय हळद झाली.
नाही नाही झाले तू थांब, मी बरोबर करतो.
आप्पा आता काय काय टाकतात मी दाखवते. आता हे टाकते
हे लसूण कांदा, हां
हम्म लसूण कांदा
जास्त नाही, थोडा.
हम्म थोडाच. आता हे काळ तिखट
हां, आपलं घरचं तिखट कोणचं आहे?
ती काय तिचे.
हां हे का?
हा
बरं.
आता काय करतात काय माहिती आप्पा. आता मिक्स करतात.
आतमध्ये टाकून घ्यायचं.
ती काय
तिकडे त्याला मांद आहे.
ती बी टाकायची.
मग
हो आता ती बी वय.
हा, हे असं टाकायचं, असं हलवून घ्यायचं,
वा आता आपण घेतलं बघा काळ्या तिखट. आपल्या घरचा मसाला राहिला की कधी
टाकायचा टाकायचा की आता
टाकलं बघा आपण ह्याच्यात. काय टाकतात काय माहिती आणखी. वा, अशी लागते का भाजी?
भाजी
अशीच का, एवढीच का
एवढंच नाही, ते टाकायचं जरा, हे सगळं टाकून घ्यायचं.
हे सगळं का?
त्यात मसाला टाकून घेतला आता.
किती टाकताय नेमका?
आता हे टाकलं मीठ,
चवीपुरता.
मीठ टाकून खायचं, जास्त झाल्यावर काढा येत नाही, कळलं का?
हा
म्हणजे आहे ना, हे एकदम भारी लागतं खायला, टेस्ट.
हा भारी लागतं खायला.
सगळं टाकलं काय खेकडं?
हा
सगळं टाकलं आणि एवढीच झाली.
हा.
मग किती करायचं?
हे काय आहे?
किती त्याचं खेकड्याचं
हे
अहो तसल्या नांग्या नसतात वय, ती बारीक केल्यात. बस बस.
नांग्या बारीक केल्यात. नांग्या नांग्या बारीक केल्या.
हा
अहो, नांग्या खाया तर मी खेकडं मागवलं होतं तुम्हाला.
मग त्याचा अंश सगळ्या ह्यात घेतला की नाही,
ह्यांनी खेकडं मागवलं बघा, त्यांना
मी खास नांग्या खायला खेकडा मागवला, तुम्ही नांग्याच भुगा करून टाकल्या आपण.
त्याशिवाय रसा चांगला होत नाही.
बघा करून रस्सा केला.
आणि ते नांग्या त्या मी त्या टारपाल्या सगळं भुगा केल्यात का त्या नांग्याच्या?
कोणत्या? हा
आईच्या गा, मला खायचंच नाही खेकडा.
ए ह्यात नाही ते टाकलं
का व?
मला नाही खायचंच नाही.
आणि शोधून घेतलं रे ती, ती टाकून दिलं म्या.
हा शोधून घेतलं चाळणीने.
अहो पण बारीक नव्हतंच करायचं आपा.
त्या खेकड्यावाल्याने सांगितलं त्या पद्धतीत केलंय.
काय खरं नाही.
काय गाड्या अवघड आहे गाड्या, नाहीच खायचं मला, जाऊ नाही, मला खायचंच नाही का, नाहीच खायचं मला.
तू तू खाऊन बघ. हम्म, खायचं नाही.
ते नांग्या खायच्या होत्या खास नांग्या.
ते काय करायचं होतं त्याच? होय होय हो.
काय अवघड आहे बाबा.
ही ही खा की तू, नाही काय काय खातो त्यातलं बघ ना खाऊन.
नांग्याच नांग्या खायच्या होत्या मला तर.
तू ती खा ना.
काय खरं नाही यांना रागे खायच्या त्या आपण मध्ये त्याच्यामधलं खा.
नको मला,
हम्म, नको मला यायचं शियाला.
आपण भाजी केली की हो.
मग तू काय खातोय मग?
मला नको खेकडा.
हम्म.
अहो खेकडा खायचंय की तुम्हाला?
खेकडं काय ना तू
होय हो. गेलं खेकडाच नाही खायचा.
खेकडं काय नाही, ते खेकड्याला काय झालं?
आपण सगळं बारीक केलं. काय अहो आपा विचारायचं तरी एकदा. इकडे बघा कृष्णा अभ्यास करायला बसला होता, आता औषध घेऊन आला, लगेच घेतला. आणि पिहू लय भारी कृष्णाचं दप्तर उचक पाचक करत होत्या. आव हा हा इकडं आपण रसा पण केला आणि त्यांना प्यायला पण आणला, पण त्यांना काय आवडलं नाही म्हणून त्यांनी म्हणलं मला जेवायचंच नाही आता. होय आत्या, त्यांनी म्हणलं जेवायचंच नाही मला.
आता नाही जेवायचं मला काय म्हणावं त्याला.
चल, भूक लागली खाते.
भूक लागला का ते म्हणतात ना.
खेकडा आहे की त्याला खायला?
अहो त्याला नागे खायच्या होत्या, नागे कशाला टेसले तो तुम्ही?
बारीक भुगा केलाय वा, ठेचल्या नाही.
निदान त्याला म्हणायचं तर बाबा नागे टिचू का कसं का राहून देऊ अशा.
चांगलं झालंय का आपा?
एकच नंबर.
कशाला का तुला पाहिजे तू का तू आधीच करतो.
आमच्या आपांची रेसिपी कशी वाटली नक्की सांगा कमेंट करून. बाकीचं तिकडं कसं का असाना. तर आता बघा मी आता भाकरी करते. आपण इकडं भाजी केली त्यांनी तर नगच म्हणतात जेवायला, का तर त्यांना नागे खायच्या होत्या आणि मला काय भाजी ती खेकड्याची जमत नाही आणि कशी बनवतात ती पण मला माहीत नाही आणखीन, म्हणून त्यांनी म्हणलं मला जेवायचंच नाही, मी तसंच झोपतो. म्हणलं नाही अंडे आणा, अंड्याची भाजी करतो. नगोच म्हणले, माझा मूड गेलाय. परत म्हणलं काय तर आणा बनवून देते खायला, सकाळी तुम्हाला जिमला जायचंय म्हणून. पण मग सागरला बोलले बघा इकडे सागर आलाय आणि आता सागरला सांगितलं मासा नाही, मासे भेटतात का नाही काय माहिती, तोपर्यंत मी भाकरी करून घेते. भेटते का सागर? बरं ये घेऊन फोन कर मला भेटल्यावर. तर चला तोपर्यंत मी भाकरी करते, मासा आणल्यानंतर मासं दाखवते काय होते काय नाही. ब्लॉग तोपर्यंत तुम्ही कंटिन्यू करा. का तर सागरचा फोन आलता आताच, मामी मासे घेतलेत माशासाठी काय काय सामान पाहिजे ते. म्हटलं काहीच नको, नुसता घरचा मसाला टाकून आपण मासे बनवू. तर इकडे माझ्या भाकरी पण झाल्यात आणि मासं धुवून पण करून पण झाल्यात आता मासा. आणि पिवड्या बसली किचन कट्ट्यावर, ह्यांनी जेवाय बसल्यात, जेवाय दे म्हणून. खेकडेच कालवून देऊ.
माशाचं.
मासं पण करून पण झालेत आणि जेवण करून इथे झाले बघा आताच. खाल्लं भांडी ती घासून किचन कट्टा स्वच्छ करून आले, का तर सकाळ सोपं पडेल म्हणून. आता वाजले संध्याकाळच्या दहा वाजल्यात, झोप पण लई लागली बघा आता आणि पिहू पण झोपली. त्याच्यामुळे म्हणलं तुम्हाला सगळ्यांना सांगावं पण आणि ब्लॉगचा एंड पण इथंच करते. बाय आणि सगळ्यांना गुड नाईट.